राज्य सरकारने नुकत्याच राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याची घोषणा केली आहे. यावर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस संघटनाचे अध्यक्ष संजय मापले यांनी राज्य सरकारचे आभार आणि अभिनंदन केले आहे. अंगणवाडी सेविका यांचे मानधन 15,000 तर मदतनीस 8,500 रुपये देण्याची घोषणा करण्यात आल्याने आता उपमुख्यमंत्री देवाभाऊंचे संजय मापले यांनी आपल्या प्रतिक्रियेत अभिनंदन केले आहे.
मी संजय मापले, अध्यक्ष, अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी संघटना, maharashtra राज्य. आज या ठिकाणी आपल्या विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेल्या सिटी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं राज्यामध्ये असलेल्या महायुतीच्या सरकारचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापूर्वीची एक मागणी होती आणि या संदर्भामध्ये संपूर्ण maharashtra मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा स्थानिक स्तरावर असेल, मुंबईला असेल, नागपूरला असेल, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला असेल, अनेक आंदोलन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचारी संघटनांनी केलेले आहे. आणि अगदी काल परवाच लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युएटी हा जेवढा महत्त्वाचा विषय आहे तेवढाच महत्त्वाचा विषय खऱ्या अर्थानं त्यांची मानधनवाढ झाली पाहिजे, ही अनेक वर्षापूर्वीची मागणी आहे. परंतु मध्ये कोरोना काळाचा पिरियड गेला आणि अंगणवाडी सेविकेला मदतनीसला अपेक्षा होती की मानधन वाढलं पाहिजे आणि म्हणून याही वेळेस आम्ही मुंबईला काही संघटनांनी 23 तारखेपासून आणि काही संघटनेनी 26 तारखेपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलनं केली. आमच्या आंदोलनाला अनेक आमदारांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या आहेत. त्यांनी हा विषय खऱ्या अर्थानं हाऊसमध्ये सुद्धा उचलून धरला आणि अगदी मुंबईला सुद्धा मी amravati वरून शेकडो महिला या ठिकाणी मी मुंबईच्या आझाद मैदानावर घेऊन गेलो.
आणि त्या ठिकाणी मोठं आंदोलन 26 तारखेला आझाद मैदानावर आम्ही घेतलं आणि संपूर्ण maharashtra राज्यातल्या हजारोच्या संख्येने महिला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शासनाने घोषणा केली की अंगणवाडी सेविकेचं म्हणजे सोमवारी जी कॅबिनेट झाली, सोमवारच्या कॅबिनेटमध्ये एक महत्त्वाचा विषयाला मान्यता मिळाली. म्हणजे विषय अनेक होते, पण ज्या संघटनेचं खऱ्या अर्थानं आम्ही नेतृत्व करतो आहे त्या विषयाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका यांचं मासिक मानधन ५,००० रुपये आणि मदतनीस यांचं मासिक मानधन ३,००० रुपयाची वाढ शासनानं केली. आणि संपूर्ण maharashtra मध्ये राज्यातल्या तमाम आमच्या बहिणींना भगिनींना अतिशय आनंद झाला. म्हणजे अंगणवाडी सेविकेला जे मागल्या वेळेस जे मानधन होतं 10,000 होतं आणि मदतनीसला 5,500 होतं. म्हणजे आता मदतनीसचं मानधन हे 8,500 रुपये झालं आणि अंगणवाडी सेविकेचे मानधन 15,000 झालं. ही अतिशय आनंदाची बाब आहे. पण दुसरा विषय आम्ही हाताशी घेतला की अंगणवाडी सेविकेला त्याला पेन्शन मिळाली पाहिजे, तिला ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. आणि म्हणून 22 जानेवारीला आमच्या संघटनेची आणि इतरही संघटनेची मंत्रालयामध्ये एक माननीय आयुक्त आणि माननीय सचिव महिला बाल कल्याणचे ठाकूरसाहेब यांच्या एक नेतृत्वाखाली एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी कसं काय देता येईल या संदर्भात त्यांनी संघटनेकडून प्रस्ताव मागवले. आम्ही प्रस्ताव सादर केले, परंतु जवळपास 8 महिन्याचा 9 महिन्याचा पिरियड संपला. परंतु जेव्हा जेव्हा आम्ही मंत्रालयामध्ये विचारणा केली तेव्हा तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पेन्शन आणि ग्रॅज्युटी हे दोन्ही विषय विचाराधीन आणि अंतिम टप्प्यात आहे, पण ते अजूनपर्यंत मार्गी लागले नाही. आणि एक महत्त्वाचा विषय मी सांगू इच्छितो की मग पेन्शन ग्रॅज्युटी कोणाला मिळणार? पेन्शन ग्रॅज्युटी मिळणार 60 वर्ष वयागटाच्या ज्या सेवानिवृत्त आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस होतील. मग 2 ऑक्टोबर 1975ला जी योजना सुरू झाली महिला बाल कल्याणची, त्यामध्ये 65 वर्ष वय अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचं सेवानिवृत्तीचं वय आहे. आणि ग्रॅज्युएटी आणि पेन्शनमध्ये असं म्हटलेलं आहे की 60 वर्षापर्यंत आम्ही त्यांना पेन्शन किंवा ग्रॅज्युटी देऊ. मग 65 वर्षानंतर जे आमच्या भगिनी रिटायर्ड होतील त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी निंदनाला जायचं, दुसऱ्या घरी कामावर जायचं, लोकांची मोलमजुरी करायची.
मग त्यांनी काय करायचं? आणि म्हणून एक मागणी आम्ही 65व्या वर्षी ज्या रिटायर्ड आमच्या सेवानिवृत्ती भगिनी होतील त्यांच्याकरता आम्ही मागणी केली, जर तुम्ही ग्रॅज्युएटी आणि पेन्शन जर 65 वर्षापर्यंतच्या आमच्या महिलांना तुम्ही देत नसाल तर कमीत कमी त्या महिलेला तुम्ही 10 लाख रुपये दिले पाहिजे आणि मदतनीसला तुम्ही 8 लाख रुपये दिले पाहिजे. ही सुद्धा मागणी आम्ही रेटून धरलेली आहे. जर तुम्ही देत नसाल तर त्यांना 65 वर्षानंतर तुम्ही त्यांना ग्रॅज्युएटी आणि त्यांना तुम्ही पेन्शन दिली पाहिजे. म्हणजे अनेक विषयाच्या मागण्या आहे, पण या मागण्या अतिशय त्या खऱ्या अर्थानं आपण महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे या दृष्टीनं आपण म्हणतोय. नेहमी कुठलेही सरकार असेल या विषयावर ते म्हणत असते की त्यांचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि म्हणून जो मुद्दा शासनानं यावेळेस घेतलेला आहे की मानधन वाढीचा, म्हणून मी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितजी पवार साहेब आणि राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदरणीय सुनीताजी तटकरे मॅडम यांचं मी खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही घवघवीत भरभरून यश आणि भरभरून तुम्ही खऱ्या अर्थानं मानधनाची वाढ केली. तुमचं मनपूर्वक मी संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो. परंतु दसऱ्यानंतर विधानसभेची आचारसंहिता लागू होऊ शकते. जशी आनंदाची बातमी तुम्ही अतिशय काल परवा सगळ्या maharashtra च्या आमच्या भगिनींना दिली, एक बातमी अजून तुम्ही आनंदाची दिली पाहिजे की विधानसभेच्या निवडणुकी आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्ही याचा GR काढला पाहिजे आणि हा GR काढून तुम्ही या महिन्यापासून म्हणजे 1 ऑक्टोबरपासून झालेली मानधनवाढ ही या महिन्यापासून तुम्ही लागू केली पाहिजे, अशी मागणी मी संघटनेच्या अध्यक्ष नात्यानं मी आपल्याला करणार आहे आणि तो माझा अधिकार आहे. कारण की आपण maharashtra चे ज्येष्ठ नेते आहात, एक सुजाण नेते आहात आपण, जागृत नेते आहात आपण आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या आणि विशेषतः महिलांच्या प्रश्नाविषयीची आपल्याला जाण आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबर आता कदाचित दसऱ्यानंतर आचारसंहिता लागेल, या आचारसंहितेपूर्वी तुम्ही याचा तात्काळीने GR काढून, जसा लाडकी बहिणीचा तुम्ही लाडकी बहिणी योजनेचा तुम्ही घोषणा केली आणि घोषणा केल्याबरोबर तुम्ही पेमेंट पाठवलं, यासुद्धा सगळ्याच लाडक्या बहिणी आहे. आणि म्हणून त्याच धर्तीवर आपण केलेल्या घोषणेचं इम्प्लिमेंटेशन तात्काळतेनं करावं आणि तात्काळतेनं याचा GR काढावा, अशीच मी विनंती आपल्याला करतो आणि याच ठिकाणी थांबतो. पुन्हा आपल्या सरकारचे अभिनंदन करतो. धन्यवाद.